अय झालंय, कुठं चाललं?
काय आ चाललोय फाट्यो.
आठवर कशाला प्यायला का?
हा. अरे तुला काय काय सुचत, मी माया काय करीन, तुला काय करायचंय?
बरं ऐक ऐक ना, माझं एक सामान घेऊन ये ना.
ए भाऊ मला नाही टाइम आबा.
टाइम नाही तुला असं म्हणतो तू मोकार, एक तर गावात फिरतो पिऊन, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? या वयात तू दारू पितो. जा माझं सामान घेऊन ये जा, तेवढं पैसे देत तुला. असं नको करू.
हा
अरे तू चांगला पोर आहे ना, चांगला पोर आहे ना.
चांगले चांगलं म्हणून चांगली वाजली राव एक.
अरे ती वाजवली याच्यासाठी तू प्यावा नाही म्हणून लक्षात ठेव, पिऊ नको बरं का, पैसे देतो तुला पण.
हा. ए आबा विश्वास असला तर दी.
बर ऐक,
शंभर टक्के घेऊन येतो.
हा
ए, इथं आहे का आम्हाला त्रास द्यायला? ए आबा अरे उठ. झोपू दे मला. हायला. वास नाही येत. पाळा घालतो मी आता त्यांच्या. बस आता कायम त्या जागेवर. आबा गेला का काय? जाऊ दे गेला तर तुला काय करायचं. बस बोंबले.
आयला आबा, आबा असं येऊन झोपले पण ते ना तर तुमच्या आपण जातला आता. आबा गेलं काय? अरे बाबो आबा गेलं. अयो बाबो
पंढरीचा सूर. काय रे
वरले आळीचे आबा गेले.
आबा गेले कुठं?
हा देवा जरी.
देवा घरी?
हा
अरे सकाळी तर भेटले मला.
सध्या गेले आता.
पण कुठे ते घरी आहेत का?
नाही नाही धर नाही, ते वाड्यात झाडात आले झोपलेले.
अरे झोपलेत का गेले काय म्हणतो नेमकं?
मला काही सुधारणा नंतर मी काय बोल राहिलो.
गेले वय?
हा.
अरे अरे देवा देवा, माणसाला घर बी नशीब नाही झालं बुवा.
इथं बसले वय.
मग आता काय करतो बाबा, माहिती नाही भाऊ.
वरल्या आळीचा आवाज आला ना.
अगं बाई, मी सकाळी बघितलं होतं काय करताय.
त्याच्या पुरीचं जमलं होतं ना बाबा.
मत जमलं, पण आता देवा पुढं ते चालत भय आपलं. हा
चला बाई, मग आता काय करा, आता अटक आला असं नाही त्याला.
आता ताई चला, मी निघतो पुढली तयार तरला आणि तुम्ही चला. ताई बसा त्या, तुम्ही येत
नाही ना. बरं नाही येतो येतो.
हा या लवकर, मी जातो पुढली तयार करा. हा हा.
हा येतो.
काय कुठं शाळेत नाही गेला काय?
ए पोरं कुठे चालले?
काय इथंच.
अरे ते आवाज आला ना.
कुठं?
अरे तेवढा म्हणजे द्यावा जरी.
अरे काल सकाळी पाहिलं तिथं.
अरे द्यायलाय आता मी काय करू, चला बरं माहिती सांगा.
चला चला चला. गावरे चले.
कम पडतो रे?
तुमच्याकडे येत होतो.
काय आलं?
आपल्या वरल्या आळीचे आबा दिले ना.
कोण गेले?
आबा, वरल्या आळीचे आबा.
वरल्या आळीचा आबा. आणि त्याला कस काय चांगला होता, कस काय गेला?
असं काय आता देवाचं बोलून आलो जाणारच माणूस.
बरं चल.
हा.
त्या आबाला एक त्याला सांगत होतो ते अँजिओप्लास्टी करून घे म्हणून.
हा ना डेपुटी, काय झाले?
कौशी गेलंय मात्र.
आम्ही आता मला मा- माऊली आला सांगायला तो मी-
अरे ह्या माणसाला मी म्हणत होतो की ते ब- हे ब्लॉकेज ते अँजिओप्लास्टी करून घे.
होय.
मग त्रास होता ना, दोन ब्लॉकेज येत.
त्रास होता होय.
मी म्हणायचो ना राव त्या पैसे चिकडवानी करू नको, नाही मी मी देतो बाबा पैसे.
अरे यार काय करतो?
सगळ्यात आधी ना मी कापूस घातला, मी पाहिला आबा इथं पडलेला होता.
हं.
अरे
कापूस घातला?
हा.
बरं झालं ना मग आता ते नाकात. पण मला काय म्हणायचं डेपुटी,
तुला कसं काय कळायला गेलेलं?
अहो होता कापूस म्हणून घातला.
बरं जाऊ दे आता. मी काय म्हणतो, त्याच्या त्या पाहुण्या रावल्याला काय फोन करा आणि
कळायचं काय?
सांगितले, काय सांगितलं?
म- गावात सांगितलं का सगळ्याला?
ए डेपुटी कर बघ आता उचला ना.
ए, ए, अरे थांब ए. अरे पिऊन आलाय तू, अक्कल आहे का तुला? परशी नाही ते माणसं बॉडी अशी करीत असेल का? तो इकडून झालं तिकडून धरा, धर तिकडून, तिकडून धर, तू इकडून होय.
याला कसं
अरे पेताळाला काय राव याला गाड्या बाजूला याला ए धरा उचल.
उचला. उचला.
आबा. अरे जिवंत आहे आबा. आबा अरे अख्ख्या गावात झालं तुम्ही मेले म्हणून, आणि तुम्ही तर जिवंत इथं कसं काय रे?
मेला?
ए यार तुला कोण सांगितलं मेलं म्हणून?
मला काय माहित, मेले टाकून झाले ते नातात, पण मला वाटलं गेले आबा.
अरे गायबान्या नाकात कापूस घातला मेला म्हणून येडा आहे का काय तू? जाळला असता ना आता.
मा नाकात कापूस कुणी घातला रे?
म्या घातला म्या.
आणि तो कम घातला नाकात कापूस?
अहो डेपुटी, म्या जर कापूस नसता घातला तर हवेने पोट फुगला असतं ना, म्हणून घातला.
हवेने पोट फुगायला ते मेला होता का माणूस? हवेने पोट फुगायला आखलीचा पत्त्या नाही. आणि का- कापूस कशाला घेऊन आलो तू इकडं?
अहो त्यांनी मला वाती सांगितल्या म्हणून म्या कापूस आणला आणि घातला.
कोणत्या माणसाकडे वाती सांगावं ते पिऊन फुल चाललंय. नशीब तुमच्या नाकात वात घालून पेटिली नाही, नाही तर इकडून तिकडून धरून निघाला असता.
मग काय तर?
जाळाची गरज नसती पडली.
येडे आहे ते, पेल्यावर समजत आहे का काय त्याला? त्यांनी त्याचा म्हातारा जाळला होता एक दिवस, शेकोटी पैसे बसला, म्हातारा दिला मागून धोतर पेटून. येडे आहे ते.
हे खरंच पेल्यावर काय सुधरत आहे त्याला?
त्याच्यात त्याला तुम्ही काही सांगत नका जो काय सांगत असलं नाही याला बी नका सांगतो, नालायक येऊ आम्हाला सांगायचं काय नाही असलं तर.
त्यांनी गाव भर बाबाटा गेला, त्या म्हाताऱ्या जाऊन रडत बसल्या तिथं.
त्या अख्खं गाव गोळा केलंय म्हाताऱ्या ओव्या गात्या तुमच्या पुढे जाऊन, चांगला होता कसा गेला आणि पोरीचं लग्न होतं.
कोणते खालच्या आळीच्या आणि ताजी तिला ना मी गोटेच घालतो आता जाऊन लगेच.
हा
तिला कशाला गोटी घालतो? याला धरला नाही ना घरी, याला याला घरी नाही दुसरी माणसं मारी घेऊ घेऊन त्याला.
जा ते घेऊन
अरे काय गाव आहे avchitwadi, येडे येडे लोक आहेत सगळे, माई सगळी बोबडी वाढायला लागली यांच्यामुळे. जा आम्हाला घेऊन जा रे तू घेऊन.
आबा चला.
आता मी सरायचं पडलं त्या बायांना रडणं बंद करा म्हणावं. आणि ते आवाज सांगायला गेला तो साध्या.
या काल कुठे गेल रे?
अरे काल आहे ना रम्याबरोबर गेलो होतो पुण्याला.
काय आला?
अरे त्याचं काम होतं, गाडीत गेलो गाडीतच आलो.
हे पण काय काम होतं त्याचं?
अरे ते फिटरचं काम करतो ना इथं, मग ते सामान आणायला गेलो होतो तिकडून.
कुठं पिटोचं काम करतो तो?
हा.
आयला त्याने कोर्स कुठं केलाय रे?
अरे लॉकडाऊन मध्ये ऑनलाईन कोर्स केला त्यांनी.
हा
हा लय पैसे छापितो हा तो.
खरंच?
हा एक नोट खोलला ना त्याला दोनशे तीनशे असे पैसे देतात.
हा एका नाटाचे?
हा.
आयला मला बी काहीतरी करावं असं वाटतंय राव.
अरे लप, मला ताई जर जरा लावत आहे.
लाव डोकं तू.
अरे या उंटावर शाळा आणायचं सोडून दे. ये तरी नाही ते तरी याच्या पायी ना तुझी बायको सोडून दिली तुला.
अरे त्याच्यासाठीच करूशी वाटतोय ना काहीतरी धंदा.
मग तर ना नुसतं हवेत ना तर उडत बसू.
मी ना आता ऑनलाईन आहे ना क्लासच लावतो.
मग लाव ना.
आयला क्लास लावा लागते न, कुणाकडे लावू रे?
अरे त्याला क्लास लावायचे, मोबाईल पाहायचा, मोबाईल मध्ये हे असे नुसते गाड्यांचं हे त्याला त्याला ते आलं, पेट्रोलचे गाड्या आल्या, मोठ्या गाड्या आल्या, मोटरसायकल आल्या. अरे त्याच्यातच थांबशीत ना तू. आणि
पण ती चेन बसायची कशी खोललेली.
अरे या बाई ये पार्टी तर तोडलं ना उचलून परत ठेवायचं, साफ करायचं, परत त्याच्यातच ठेवायचं.
आयला तसंच करतो मी काहीतरी.
मग आणि इथून ते त्याला ऑनलाईनला पैसे झालं सर ना, डायरेक्ट हे करून टाक ना तू, पेटी बिटी घ्यायची मस्त पेटी येते ना शेतान.
हा ते याव गेला काय कळते. चल आता बघा.
चल बरं.
हा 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 ओके. हा गाडी आपण टाकाटक करतो. चला जाऊ द्या. ओ श्यामराम या इकडे.
काय झालं?
कुठे चालले होते?
हल्ला आपला शेताकडे.
ये वाचा. हा
चालू ऑनलाईन फिटर सर्व्हिस का चालू केलं?
हा श्यामराव या ना गाडी घेऊन.
अरे पण गाडी चांगली आहे.
अहो देतो ना सर्व्हिसिंग करून.
होय लगेच आणतो गाडी मी.
हा हा या घेऊन.
हा चाल.
उतरा.
गाडीला फडफड करती आहे का नाही?
हा थोडी वाजत होती ती.
तुम्हाला काही काम असलं तर या ना जाऊन.
काय नाही, बसतो ना मी इथं, कर ना तू.
मी करतो ना. अहो आपल्या विश्वास नाही का?
नाही नाही, विश्वास आहे, विश्वास काय.
बघा आता गाडी परफेक्ट बनणार आपण, नादच करू नका आपला.
होय बरं, येतो मग गावात जाऊन मी.
मग हा या.
ठेव करू ना.
हा
चल.
कुठे ते मोबाईल? डिलक गाडी की सर्व्हिसिंग कशी करायची? येत आहे नेट झोपलं का काय? हिंदीत बोलू. एच गाडी की सर्व्हिसिंग कैसी करनी है? आली आली दहा पंधरा आली. हा हे काय बरोबर नाही राव. अरे उडदच बोलत येत हे नाही, दुसरा लावतो. हा पहिला टायर खोलणे येत यायला सटकते बघ.
ए जालो जालो, अरे बघ गाडीला काय झालं,
हा नेमकी काय झालंय?
लय फडफड करती, कमून करती फडफड फडफड करती.
हा नेमकी कवा करते? दुपारी करते का सकाळी?
अरे चालू झालं करती आता, फडफड फडफड करीत आणली मी त्याला.
आपण तुम्ही बसल्यावर करते ना.
अरे मग मी बसल्यावरच गाडी चालू होईन ना येड्या.
हा
मग ते बघ फडफड करून राहिली ती, आणि ते मिस फायर म्हणते त्याला काहीतरी, तर ते नीट बघून घे.
हा
मी आलो वावरात जाऊन.
नेमके अजून काय होतं हे सांगते का?
अजून अजून तूच बघ ना आता, तू सर्व्हिसिंग करणार आहे ना, चांगलं करून घे, एकदम स्मूथ चालली पाहिजे, स्मूथ.
हा अहो नादच करू नका, तुम्ही गाडीवर बसले का फायरिंग सुद्धा येणार नाही.
हा गावात एक नंबर पाहिजे आपल्याला बरं का, एकदम मस्त सुपर.
हा आधी बघतो ना. नाही नाही तुम्ही या. गाडीची फडफड कशी बंद करावी? ऑनलाईन दहा पंधरा व्हिडिओ पाठवते राव संगत.
श्यामराव राम राम.
राम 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 डेपुटी, काय म्हणता?
काय नाही, पाय पाय का मग सोडू का तुला कुठं?
नाही नाही, सोडायचं नाही, घरी चाललो होतो आता.
बरं बरं, मी म्हणलं पाय पाय चालला कुठं जायला.
नाही नाही, गाडी लावली सर्व्हिसिंगला जालूकडं.
बर, कुठं लावली?
जालूकडं आपल्या
जालू कोणता?
खालच्या आळीचा जाले आपला.
तिने का दुकान चालू केले?
बघा आता, अहो आपल्या मंदिरा शेजारी नाही का पिपळा झाड, त्या तिथं मस्तपैकी जालू ऑनलाईन फिटर, आणि काम बी असा भारी करतो ना, माझ्यासमोर दोन तीन गाड्या काढून दिल्या त्यांनी.
हा चाले मला कधी काम करताना दिसला नाही, कधी शिकला चाले?
हा नवीनच केलंय चालू त्यांनी, भारी करतो पण काम.
बरं झालं, काय का म्हणा कामाधंद्याला लागलाय ना, हे महत्वाचं.
मग काय ते, हा तुमचं काही गाडीचं काम असेल काय सांगता?
तुकाराने गावात हिंडत होतं, माझ चाईन पॉकेट खराब झालंय राव, तडतड तडतड वाजत आहे. मला दोन तीन दिवसात नीट करूनच घेणार तो.
आताच्या आता जाल्याकडे जा तुम्ही, पाच मिनिटात ओके काम.
करेन का झाले पण?
हा मग
ठीक आहे, बघू आपल्या लोकांना धंदा भेटेल काय की नाही.
हा मग जा जा
चल, कुठं आहे म्हणला तो?
आपल्या झाडाखाली.
पाना पलीकडून बसावं लागणार.
चालू झालं तू या बाय, तुला हे मोबाईल ठेवायला आणलंय मी.
होय काय रे लिंग? हा हा चालेल ना. हायला काय ते
अरे याचा हातात पाहायचं, याचा हातात थांब, तुला आहे ना तळला धन. या बाय सेल्फी आणली. थांबा एक मिनिट,
लावून दी लावून दी.
लावून देतो लावून देतो लावून देतो.
हायला बरं झालं राव, लय काळजी तुला माही.
बस
धंद्याला जोमात चाललंय बरं आपला.
असं ना.
हा
हा संध्याकाळी आणून दे बरं मला.
अरे बघ बा, राहू दे दोन चार दिवस जाय.
हा हा.
या या हे हालू नको. ओके. हे तेरे
अ जालू कुमार, आणि चांगलं दुकान टाकलंय रे.
हा डेपुटी बघा तुमच्या आशीर्वादाने.
बरं सोयी पाण्यात धंद्या पाण्यात लागला तो बरं झालं.
हा नाही
सेल्फी काढतो काय? धंद्यावर लक्ष दे, फो फोटोच्या नादी नको लागू. फोटोच्या नादा पहिले जण गेले बरं का.
नाही नाही. हा बोला ना, काय काम होतं?
चांगलं चालू केलंय जालू ऑनलाईन फिटर. बाबा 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 सर्व्हिसिंग कोण कोणा चाक खोलून ठेवलंय?
बसा ना. अहो श्यामरावचं आहे ते, आणि आबाचं किरकोळ काम होतं म्हणलं द्यावा करून.
अरे एक एकाचं पूर्ण करायचं, ते आधी सर्व्हिसिंगचं पूर्ण करायचं, मग आबाच्याला हात घालायचा. अरे सारच खरकट राहीन ते. ते मोबाईल दे ठेवून. धंदा करतो का मोबाईल गाणे बघतो काय तू?
अहो नाही तसं नाही, आबाचं किरकोळ काम होतं,
मग धंदा टिकून कर बरं का. आता लागलाय धंदे पाहायला नंतर.
काहीच नाही.
आबा झालं का?
हा झाले थोडं होतं झालं.
बरं एक काम कर ना, माया तेवढं चैन पॉकेटचं दे ना काम करून.
गाडीला पॉकेट बी असते काय?
गाडीला पॉकेट असतं काय?
मग
तू कोणता फिटर आहे असा पॉकेट असतं का? चैन पॉकेट नसतं गाडीला,
अहो पीटरच्या भाषेत आहे ना इन पॉकेट म्हणते त्याला.
इन पॉकेट म्हणते तो.
हा
आता मला काय माहिती तुमची फिटरची भाषा काय आहे.
नाही
बरं तेवढं बसून दे, ते बसून मला जरा रानात जायचं होतं.
लय घाई का?
हा
अहो आबाची गाडी एकदम ओके केली, ती घेऊन जा तुम्ही.
मग आबा लागली तर
अहो तर यात ना तुम्ही जाऊन रानात किती कमी असं तुम्हाला?
बरं तेवढं एवढं करून मग. हो
शंभर टक्के. नेमके पॉकेटच गेलंय ना?
पॉकेटच गेले बघ ना. तू फिटर आहे का काय? पॉकेटच गेले. गाडी चालून बघ ना, एक चक्कर मारून बघ.
बरं हजार रुपये द्या ना.
कशाची?
अहो ते पॉकेट आणायला पैसे लागणार नाहीत का?
अरे काय जालू, जाता पळताय की मी गावातला, माझं गावात घर आहे का इकडून चाललोय उचलून मी कुठं?
अहो आत्ताच धंदा चालू केला डेपोटी, तुमच्या सारख्याने माणसानी हातभार लावायला पाहिजे का नाही?
किती देऊ तुला? दोनशे रुपये देऊ का आधी?
अहो दोनशे रुपयात नट तरी येतो त्याचा.
मग किती देऊ?
पंधराशे दोन हजार द्या.
लय पैसे काढाय तू, पंधराशे दोन हजार नाही तुला आहे ना नीट करून ठेव.
मग
चाईन पॉकेट काय सात आठशे रुपयाला असेल, ते हजार रुपये आता तुला नवीन धंदा चालू केलाय म्हणून बरं का. आणि आबाला सांग गाडी नेली म्हणून बरं का.
सांगतो.
चांगलं करून ठेव.
हा चालते.
हा नाही तर आहे तशी त्याच्यापेक्षा खाड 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 वाजलेली.
नाही हो असं पॉकेट बनितो ना तुमचं तेल घालू घालू.
मा नको बनू, गाडीचं बनव. माया पॉकेट टेलरनी बनले. दात नको काढून नीट कर आणि ते मोबाईल ठेवून तिकडे.
नाही चालते या. खायला गाडी ठोकिली होती.
गाडीचं चेन पॉकेट कसं फिट करायचं. हा आली आली. हा बरोबर.
काय झाल्या?
बोला ना.
मग गाडी तशीच ठेवलीस अजून, आणि लगेच डेपुटीची पाठवली, लगेच सुरू झाला का?
अहो डेप्युटीचं काम थोडं होतं म्हणून घेतलं, तुम्हाला तर खापणारच नाही.
अरे तसं नाही, मॅच पाहिलं होतं डेपुटीला, म्हणलं जे आलू चांगला फिटर आहे आपला, मग मग आधी करून ठेवायचं नाही होय.
कसं आहे तुमच्या गाडीचं मोठं काम आहे, आहे का नाही?
हा
गाडी कशी टाकाटक झाली पाहिजे पाहिजे का नाही?
हा मग शामरावची गाडी म्हणजे बुंग बुंग झाली पाहिजे.
हा मग मग त्याला दोन चार दिवस लागतात का नाही मला सांगा.
हाय
अहो एक दिवस तरी धरा ना.
अरे पण मला आता जायचं होतं गावाला.
अहो गावाला जायचंय ना मग डेपुटीची होंडा घेऊन जा ना आपली मस्त.
मग हे झालं का इथं?
अहो किरकोळ होतं त्याला चेन पॉकेट आवळायचं होतं फक्त.
होय
हा ओके.
झालं का मग? चल मग मी येतो जाऊन.
हा जपून जा, उद्या नक्की गाडी करून ठेवतो तुमची.
हा हा बर बर.
हा मारा किक, एकाच किक मध्ये चालू होईन. हा हाफ मारा हाफ.
ए गायबान्या, अरे चावी कुठे आहे गाडीला?
काय हॅलो चावी होय संग. हा भेटली भेटली, इथं ठेवली होती.
हा
हा धरा लावा.
हा आता होईल चालू.
जालो फिटर ऑनलाईन झाली का नाही?
आता एकच हाफ किक मध्ये चालू झालं राव.
दमन जा.
हा हा चल येतो मी, करून ठेवा, करून ठेव.
हा तुमचे करून ठेव. हा गेले. ऑनलाईन चाक कसे आवड या
अरे कुठे गाडी माझी?
धुवायला गेली.
धुवायला गेली?
हा
मग हे इतका वेळ लागतो काय? मी फार वावरात जाऊन आलो, सगळं काम करून आलो.
अहो आता पाच मिनिटं झाले धुवायला गेली ती.
बर बर बर.
तुम्ही बसा तवर येईन. हा ऑनलाईन टायर कसे फिट करणे. हा आलं.
ऑनलाईन टायर कसे फिट करणे?
हा
काय करू राहील तू?
हा काय करू राहिले म्हणजे? ऑनलाईन फिटर आहे आपण, ऑनलाईन.
अरे तू काय या मोबाईलवर बघून बघू काम करतो काय?
वर काय लिहिले वाचा, येतं का वाचता?
हा जालू ऑनलाईन फिटर
डिजिटल.
डिजिटल गाड्या करतो का नीट?
मग काय येतं, गोड्या करतो काय?
ऑनलाईनची कामं ऑनलाईन वर करशील नाही तर उगाच आमच्या गाड्या लावशील लाईनला.
हा पाच गाड्या केल्या सकाळ धरून, पाच.
येऊन दे ना माझी गाडी, बघतो मग मी.
बघा ना मग
तेच आहे.
एक व्हिडिओ
होय.
अवघड आहे मग.
अरे किती वेळ धारायला लावतो?
थांबा ना,
थांबा ना.
गाडी नीट करतो काय करतो?
काय झालं?
चैन पडली नाही याची.
थांबा, दाबून धरा, दाबून धरा,
अरे याच्या हाताखाली कामाला लावलंय त्यांनी मला, माझी गाडी गेली धुवायला.
सोडा सोडा सोडा.
धुवायला?
हा हा.
काय काय झालं म्हणले?
अरे याची चेन फिट केली का काय केलं? चेन गेली पडून याची.
कस
अर्ध्या रस्त्यात जाऊन लुटी आणायला लागली मला, मारणार हाल झाले माझे.
कस काय गाड्या? गाडी येते का तुम्हाला चालिता?
मग
हायला किती भारी बनली होती राव गाडी.
काय भारी म्हणतो, रस्त्यात चेन पडली तिची, ढकली जाणं लागलं मला इथपर्यंत.
फक्त पाच मिनिटं थांबा, लगेच रिपीट करून देतो तुला तुम्हाला. गाडीची चेन कशी फिट करणे. हा टेस्टर घ्यायचा.
काय काय पण तू मोबाईलवर पाहून गाडी नीट करतो काय?
नाव दिसतंय काय?
जालू ऑन
ऑनलाईन.
अरे काय बने, अरे माझ्या गाडीचं टायर तेच पाहून खोललं काय तो?
<laughs>
लागली भाऊ वाट माझ्या गाडीची, आता काय खरं नाही.
अरे वाट कशी लागन पोरा, सगळे आजकाल डिजिटल दुनिया झाली, तू म्हणतो वाट लागली. करतो ना.
अय झालंय.
हा
अरे काय डेप्युटीला पाठवलं होतं काय माझी गाडी धुवायला तो?
नाही नाही
अरे गायबानाच्या आल्या या बाची गाडी दिली, ही बंद पडली.
हा नाही नाही.
काय येडं आहे का काय?
अरे माझी धुवायला गेली ती गाडी.
अहो डेपुटी काय खरं नाही त्याचं. तुमची गाडी मला दिली, चेन रस्त्यातच पडली तिची.
असं कसं काय रे?
मग काही लोकांच्या गाडी एकदा
मला आबाची गाडी दिली, याला त्याची दिली, काय मला कळणार तो.
हे काय खरा फिटर नाही, ऑनलाईन व्हिडिओ पाहून गाड्या खोलितोय आणि बसतोय.
तू तर म्हणला शिकलेला आहे, चांगला हे झालाय, लय शिकून आलाय.
आता मला वाटलं त्यांनी टाकलं गॅरेज मस्त करतो काय नु काम. आता पाहिलं तर मोबाईलवर एक एक गाडीचे नट खोलितोय, पाहू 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 पाहू.
अरे सगळेच काम कसे पालते तोय. चैन बसली का माझी?
हाय नाही ते अवघडच आहे राव, ऐका नाही ऑनलाईन फिटिंग करणं.
मला म्हणला मी तर हायटेक फिटर आहे, तुम्हाला काही कळतं का? बसा इथं म्हणला तो. बसून ठेवलंय मला, आई एक तास झालाय.
पैसे दे माझे, हजार रुपये, हजार रुपये दे माझे.
हा देतो ना, थांबा देतो.
हा काय बघतो तू?
काय चुळबुळ करतोय?
काय चुळबुळ करतोय?
आता तुम्ही तुमच्या गाड्या करा नीट कुठेतरी, नाही का?
काय म्हणला तू?
नीट करा.
हा ते ते आपल्याला नाही जुळणार.
येडे आहे का काय?
मी चाललो माझ्या बिराड घेऊन. हा मला अजिबात जुळणार नाही ते.
अरे अरे हे खोलले टायर कोणी फिट करायचं बघ आता.
तू बघ, तू हे काय करायचंय.
तुला ह्या पकडणी चिमटी तर कमी आता.
अरे बाबा चैन बसू दे ना माझी. काय चालू?
नाही ना, ऑन ऑन उचलू लाग रे.
अरे हजार रुपये तरी दे.
हा
अरे टायर बसून जाईन ते, मी का डोक्यावर गाडी घेऊन जाऊ कधी आता? याची जरी लोटता येईन.
हे नक तळतळ करू. मी आता ऑनलाईन आहे ना रसाचा धंदा टाकणार आहे, तिथं हे प्यायला, मग बघू तू गाडीन बिडी.
पळाला ह्यो.
कुत्र्या बाई.
पैसे दे रे चायनीचे. अरे काय तो नादी लागून त्याला पैसे दिले मी.
आता डेपुटी खरं झालं, पण मला तर टायर बी नाही आता, मला कसं बसायचं आता टायर?
काय खरं आहे या ऑनलाईन फिटर राव.
अयो, येतं तुला बस होता.
आईला ते नटा घेऊन गेला तो.
चला आता चांगल्या फिटर न्यावं लागतील, चला गाड्या घेऊन.
हा त्याच्या आईला.